त्रेतायुगात आत्मऋषींच्या साधनेमुळे श्री दत्तात्रय प्रभूंनी आपले अमोघ दर्शन दिले होते व पांचाळ राजाला त्याला लागलेल्या ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्तता केलेली होती. त्यांचे सर्व नरक चुकवलेले होते, पापांचा क्षय केलेला आहे. म्हणून सर्व भाविक भक्तांनी आत्मतीर्थावर जाऊन आपल्या पापांचा प्रसव मोडावा. आपल्या झालेल्या पापांचे, चुकांचे चिरायू अवतार श्री दत्तात्रय प्रभूंच्या चरणी प्रायचित करावे, जेणेकरून सर्व त्रसित जीव या स्थानी आल्यावर शांत होतील, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आत्मऋषींच्या विनंतीवरून श्री दत्तात्रय प्रभू या स्थानी दररोज मध्यान्हकाळी भोजनासाठी येतात. म्हणून आपण मध्यान्हकाळी अवसराला आपला स्वतःचा घरून आणलेला उपहार येथे दाखवावा. भोजनानंतर श्री दत्तात्रय प्रभू दत्त गुंफेत विश्राम करतात. एवढेच नाही तर हे स्थान श्री दत्तात्रय प्रभू, श्री गोविंद प्रभू व सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी संबंधित असल्यामुळे या स्थानाला माया व कृपाशक्तीचा वास आहे. म्हणून या स्थानाचे दर्शन केले तर आपल्याला मुख्य फळ प्राप्त होते. आपला धर्माधिकार वाढतो, योग्यता वाढते. जर येथे नदीच्या पात्रात स्नान केले तर आपल्या पापांचा नाश होतो, आपले दारिद्र्य संपते. या स्थानी अन्नदान केल्याने महादुःखांचे नाश होते व जीवाला सुख समाधान प्राप्त होते. दंडवत प्रणाम.